त्या हिरोमध्ये अजून एक हिरो, त्या हिरोमध्ये अजून एक हिरो.
काय म्हणले? त्या व्हिडिओत हा आणखी एक व्हिडिओ. तो काय म्हणत होते आता आरक्षणाचं काय म्हणले?
आरक्षण भेटेल जरांगे पाटलांना का नाही?
आता काय झालंय बघ, अर्ध्या लोकांना आरक्षण भेटलंय, म्हणजे आता आपल्याला भेटलंय, पण आणखी काही आपल्याच बांधवांना भेटायचं राहिलंय, म्हणून जरांगे पाटील उपोषण करतात.
आणि जरांगे पाटलांच्या मुलींचं काय नाव आहे?
जरांगे पाटलांच्या मुलीचं नाव आता ते मला विचारावं लागेल घरी जाऊन, माझ्या लक्षात नाही ना.
ते बोलायचं नाही, त्यांना सलाईन लावली वाटतं आहे ना
कोणाला सलाईन लावली?
जरांगे पाटलांना.
हो ना, जरांगे पाटलांना सलाईन लावली ना. तू बोलशील का जरांगे पाटलांना?
हा.
कधी भेटायचं आहे?
अं, दुपार नाही, संडेला भेटेल.
संडेला वय?
हम्म.
जाऊ संडेला जाऊ आपण हां भेटायला दादाला.
हा हा, माझी शाळा दोन दिवसांनी सुट्टी दे ना, मग जाईल.
शाळा सुटल्यावर जायचं तुझी?
हा.
बरं जाऊ. काय म्हणशील तू दादाला?
एबीसीडी शिकून जरांगे पाटलांना.
त्यांना तू शिकवणार ए बी सी डी का त्यांच्याकडून तू शिकणार?
अं, मी शिकणार.
हां, तो दादांकडून ए बी सी डी शिकायची.
हा.
आणखी काय शिकणार?
A for apple, B for ball.
दादाकडून शिकणार का?
हा.
बर, आणखी?
अं, त्यांनी जेवण केलं,
त्यांनी जेवण नाही ना केलं बाळा अजून?
दोन दिवस पाणी पिलं,
पाणी पण नाही पिला.
भूक लागली अजून त्यांना.
हो ना, खूप भूक लागली असेल, पण आता नाहीत ना जेवत ते, कारण आपल्याला आरक्षण भेटावं म्हणून लढतात ना दादा.
ते नको नको म्हणते.
हो ना, नको म्हणतात ना, पाणी नको म्हणतात, जेवण नको म्हणतात. आम्ही म्हटलं तुम्ही पाणी प्या, जेवण करा, पण करत नाहीत ना, ऐकत नाहीत ना,
काय माहित.
ऐकत नाहीत ना ते. ते म्हणते तर जोपर्यंत आरक्षण भेटत नाही का तोपर्यंत मी जेवणार नाही, पाणी पिणार नाही.
त्यांना मोबाईल बघता बघता खायचे.
नाही, ते मोबाईल नाहीत बघत. त्यांचं म्हणणं असतं की मोबाईल ते बघत नाही, तर ते म्हणतात मोबाईलने डोळे खराब होतात, त्याच्यामुळं लहान मुलांनी मोबाईल बघायचे नाही असं.
हम्म. हम्म. हे तर होत असतो,
हो हो
मग डोळं कापतात.
हो, मग त्यामुळं डोळे खराब होतात ना, मग चष्मा लागतो. त्याच्यामुळं लहान मुलांनी मोबाईल बघायचा
हा. नाही, आणि मुलींनी बी.
मग मुलींनी पण नाही बघायचा, मुलांनी पण नाही बघायचा.
दाखवा कसं आलाय.
छान आलाय.
<laughs>
तू दादांना भेटायला कधी जाणार आहे सांग?
अं, अं, सकाळी.
हां, संडेला जाशील का?
हा.
संडेला जाऊ. तू काय बोलशील दादाला?
अं, सगळ्या सगळ्या मला जाईन.
हं?
सगळं काय मला जाईन मी.
काय करशील?
सगळं काय मला जाईन.
कामाला जाईल?
नाही, काय मला ना.
काय?
काय मला.
कार्यक्रमाला होय?
हा.
कोणाच्या कार्यक्रमाला जाशील?
जरांगे पाटलाच्या.
जरांगे पाटलांच्या कार्यक्रमाला जाशील तू?
हा.
हम्म, दादा म्हणतील तू कशाला आली कार्यक्रमाला एवढी एवढीशी बारकुशीस.
<laughs>
हा.
मी म्हणेन की अच्छेच अच्छेच आली.
हा. अशीच आली म्हणशील होय?
हा.
बर. आणि मग त्यांना तू म्हणशील का तुम्ही जेवण करा, पाणी प्या?
हा.
ऐकतील? हा.
ते माझं ऐकते, छोट्या मुलींच्या, मोठ्या माणसाचं नाही ऐकत.
जरा
छोट्या मुलीचं ऐकते.
जरांगे पाटील छोट्या मुलीचं ऐकतात होय?
हा.
आणि मोठ्या माणसांचं?
मोठ्या माणसाचं नाही.
नाहीत ऐकत?
त्यांना म्हशी आहे म्हणून.
असं आहे होय?
हा.
मोठ्या माणसाला मिशात म्हणून त्यांचं ऐकत नाहीत होय?
हा.
आणि छोट्या मुलांचं?
छोट्या मुलांना बी आण आणि मुलींना बी नाही.
बर, त्यांचं ऐकत आहेत का ते?
हा.
बर बर बर. आणखी काय म्हणणार आहेस तू दादाला भेटल्यावर?
आ, त्यांना गिफ्ट काय देऊ?
जरांगे पाटलांना गिफ्ट द्यायचं का तुला?
हा.
काय देशील गिफ्ट सांग.
आ, गमजा.
गमजे देशील होय भगवा? वा, <laughs> लय हुशार आहे तू.
जुना गमजा आहे ना ते, म्हणून गमजा आणि बड्डेला त्यांच्या.
त्यां त्यांच्या बड्डेला तू गमजे देणार होय?
हा.
त्यांच्याकडचा गमजा जुना झालाय का आता?
हा.
मग आता नवीन देणार का तू?
हा.
वा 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 वा. अजून काय देणार दादाला?
जरांगे पाटीलला कंगवा.
हा. कंगवा देणार होय? कंगवा कशामुळे देणार?
उचलायला.
विंचरायला होय?
हम्म.
बर, अजून काय देणार दादाला?
पावडर.
पावडर पण देणार?
हम्म.
बर, अजून काय देणार?
गंध.
गंध देणार?
<laughs>
वा.
पप्पाचा गंध देणार.
बर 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 बर. आणखी काय देणार तू?
आणखी टॉवेल.
टॉवेल देणार का?
हम्म.
अजून काय देणार?
अजून अं, छोटी छोटी बॅग.
हा. छोटी बॅग देणार दादाला तू?
हा, ही असली.
कसली बॅग देणार? आण दाखवायला आणि इकडं.
असली, ही असली.
अशी बॅग देणार होय दादाला तू?
हा.
बर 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 बर. आणि दादांकडून तू काय घेणार? खाली बस.
ते माझ्या माझ्या बड्डेला मी म्हणेन की तुम्ही माझ्या बड्डेला ना बेल्ट आणि छोटे छोटे कचल आणा.
काय बेल्ट? अजून काय?
कचल.
काय?
छोटे छोटे कचल.
काय असतात ते?
ए लावायचे.
असं आहे का?
कासायला.
बर, केसाला लावायचे होय ते छोटे छोटे?
हा.
दादा देतील का तुला?
हा, देते.
कसं काय देतील बरं? हां.
मग ते आपल्या आपल्याला आरक्षण मिळायचं लढतं ना त्यालाच.
बर, मग आपलं तुला आरक्षण दिले ना दादानी? तुला आरक्षण दिलंय. ते म्हटले तुला आता परीला आरक्षण दिलंय म्हटले, परीने अभ्यास करायला पाहिजे चांगला. तू काय बनशील आता? दादानी तुला आरक्षण दिलंय, तू काय बनशील सांग बरं?
डॉक्टर.
डॉक्टर बनशील होय?
नाही, कलेक्टर.
कलेक्टर बनशील का?
हा.
मग त्याच्यासाठी तुला काय करावं लागेल सांग बरं, काय करावं लागेल तुला त्याच्यासाठी?
मला बाईक घ्यावं लागेल मोठी झाली तर मी.
बॅग घेशील, पण तुला कलेक्टर होण्यासाठी काय करावं लागेल?
मी एकटी जाईन शाळेत.
शाळेत जाशील का? पण तुला आणखी काय करावं लागेल?
कंपास.
अरे कंपास तर देतो तुला मी, दप्तर देतो, पण त्याच्यासाठी अभ्यास करावा लागेल का नाही?
करावं लागेल ना. मी रोज अभ्यास करते. आज मी मी अभ्यास केलाय.
काय काय केलं सांग बरं?
A B C D.
A B C D करून भागताय का? टेबल करावं लागेल ना.
टेबल बी केले मी पाठ.
म्हण बरं टेबल.
वन वन.
वनचा टेबल आहे का?
हा.
आणि टूचा?
टूचा बी लिहिला मी.
म्हण बरं टूचा.
टू वन टू.
म्हण.
आणि
म्हण ना. टू वनचा two, two
two one two two वनचा To वनचा To वनचा to.
to. to वनचा to. To टूचा
four.
To थ्रीचा To फोरचा
six. five.
To फोरचा eight.
Two फोरचा eight.
To फायचा
to
ten.
Ten.
To सिक्सचा twelve, to सेवनचा fourteen,
to to टेनचा fourteen.
To एटचा sixteen,
to एटचा sixteen.
to नाईनचा eighteen,
to नाईनचा eighteen.
To टेनचा twenty.
To टेनचा twenty.
हा असा टेबल म्हणायचा, ए बी सी डी पाठ करायची.
आता A for apple घेते.
म्हणे for apple.
A for apple, B for ball, C for cat, D for dog, F for fish, J for joker. पप्पा, मध्ये लय मोठी होईल आले माझे.
हा
पैसे कमून गेले माझे.
काय म्हणली?
आपले पैसे वरून गेले का? आणि लय मोठी होईल म्हणजे बिल्ले आपण तर.
काय म्हणते काय की माझ्या लक्षात आहे ना.
ए, आपण लय मोठी होईल म्हणजे ह्या दुनियामध्ये.
ह्या दुनियामध्ये लय मोठे व्हिडिओ बनवले का तू?
नाही, आपण.
आपण होय?
हा.
बर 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 बर.
मग तू काय म्हणणार दादाला भेटल्यावर?
हम्म, की तुम्ही आरक्षण दिलं का मला असं म्हण.
मग दिलं की तुला आरक्षण, तुला कुणबीचं प्रमाणपत्र भेटलं की, दिलंय की दादाने आर आरक्षण दिलंय की तुला आता.
मग मला ते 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 बॅट बॉल खेळायला दीदी.
बॅट बॉल खेळायला होय तुला मी देतो ना, बॅट बॉल देतो तुला, दप्तर देतो तुला, पुस्तकं देतो, पेन देतो.
हं. लहानपण द्या.
हा देतो. आणि तुला दादांनी आरक्षण दिलंय, तू चांगला अभ्यास कर, तू कलेक्टर बन.
हा, आणि तुम्ही मला बाईक आणा.
तुला बाईक आणतो मी, तुला बाईक आणतो, तुला मी दप्तर देतो, तुला चांगली पेन्सिल देतो, पुस्तक देतो, नोटबुक देतो, सगळं देतो. तुला कोणत्या शाळेत टाकायचं सांग?
हम्म, अंगणवाडी.
अंगणवाडीत. अगं तू पण आता कोणत्या शाळेत आहेस?
हम्म, सेंटर्स.
मग चल सेंटेन्समध्ये जायचं आणि चांगला अभ्यास करायचा.
हा हा, साईदादाच्या साईदादाच्या स्कूलला.
दादा शायदा त्याच्या स्कूललाच टाकतो तुला पण, पण अभ्यास चांगला करायचा.
हा, मी करीन, शाळा करीन, शाळा करीन. माझ्या इथे इथं शाळा कलेक्टर आले, मग मी कशी करू?
तू पण कलेक्टर हो ना.
मग नाश्ता बी कलेक्टर आले, मग काय करू मी?
नाचत्या नुसते व्हिडिओ बनवते यूट्यूबला.
हा.
तू नको व्हिडिओ बनवू यूट्यूबला बाई. तू तो अभ्यास कर चांगला आणि तू कलेक्टर बन. तुला दादानी आरक्षण दिलेलं आहे.
आणि त्या ह्याच्यामध्ये बाप्पा मॅगीमध्ये लय मोठी केलं असते.
तिच्या बॅगमध्ये केळी असते बाई.
हा, मॅगीमध्ये.
मॅगी.
हा.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे, त्या नाश्त्याच्या नादी लागायचं नाही.
हा.
ती यूट्यूबला व्हिडिओ बनवते, तिच्या अजिबात नादी लागायचं नाही.
हम्म. हा, चांगलं ना.
ती जाऊ दे जाऊ दे, ती व्हिडिओ बनते, ती हुशार आहे ती, पण ती व्हिडिओ बनवते. तो हुशार बन, पण तू अभ्यासात हुशार बन.
अभ्यास तर मी आज करून टाकला.
आजचा अभ्यास केला पण उद्याचा कधी करणार आहेस?
उद्याच्या लाटली.
हां, मग रात्री करा अभ्यास उद्याचा. हं? चालतंय, चला बाय बाय.
बाय. लाईक करा, सबस्क्राईब करा.
काय करा?
लाईक करा, सबस्क्राईब करा.
व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
हा, शाळे व्हिडिओमध्ये माझे व्हिडिओ बनवा.
चालतंय, तुझे पण व्हिडिओ म्हणतो. चला Bye bye.
Bye bye. Bye bye.
सगळ्यांना म्हण जय शिवराय.
हा, आपण आलोत आता, आम्ही नीट बंद करणार आहेत. Bye bye.
नीट बंद करणार.
<laughs>